स्टार आमदार सुरेश अण्णा धस यांचा आदेश अंतिम मानून जनतेची सेवा करणारा खरा जनसेवक शरद बामदळे अण्णाचा आदेश येताच स्वखर्चातून भाकरेवस्ती ते तळेपिंपळगाव रस्त्यावरील केला पूल. आमदार सुरेश अण्णा धस यांचा आदेश अंतिम मानून जनतेची सेवा हीच आपली जबाबदारी समजणारे नगरसेवक शरद बामदळे यांनी पुन्हा एकदा लोकसेवेचा आदर्श ठेवला आहे. भाकरेवस्ती ते तळेपिंपळगाव या मार्गावर पुलाची तातडीची गरज ओळखून बामदळे यांनी शासकीय निधीची वाट न पाहता स्वखर्चातून पुलाचे काम हाती घेतले. ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या दळणवळणाचा मोठा प्रश्न या पुलामुळे सुटला असून नागरिकांनी या कार्याचे स्वागत केले आहे. पावसाळ्यात वाहतुकीला अडथळा निर्माण होणारा हा रस्ता आता पुलामुळे सुरक्षित व सोयीस्कर झाला आहे. गावकऱ्यांनी शरद बामदळे यांच्या या पुढाकाराचे कौतुक करत, खरा जनसेवक म्हणजे नेमका असा असतो, हे ज्वलंत उदाहरण नगरसेवक शरद बामदळे यांनी दाखवून दिले असून पाटोदा शहरातील नागरिकांनी बामदळे यांच्या चांगल्या कार्याची कृतज्ञता व्यक्त केली असून या कामामुळे भाकरेवस्ती परिसरातील शेतकरी, विद्यार्थी व सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळाला आहे.